नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीमधून प्रभाग क्रमांक 29 मधील पवननगर येथील श्री पवनपुत्र हनुमान मंदिर सभा मंडप लोकार्पण सोहळा श्री श्री 1008 श्री महंत डॉक्टर भक्तिचरणदास महाराज आणि आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते कोनशिलाचं उद्घाटन करून संपन्न झाला. यावेळी आयोजकांच्या वतीनं आलेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रम प्रसंगी श्री श्री 1008 महंत डॉक्टर भक्तिचरणदास महाराज, आमदार सीमाताई हिरे, भाजपा पदाधिकारी महेश हिरे, बाळासाहेब पाटील, जगन पाटील, रवी पाटील, अविनाश पाटील, भगवान काकड, प्रतिभाताई पवार, छायाताई देवांग, भाग्यश्री ढोमसे, गणेश ठाकूर, अर्चना दिंडोळकर, अनिल चांदवडकर यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वच परिसरातील लोकांना एक चांगल्या कामाचं एक उदाहरण आपण या ठिकाणी देऊ शकतो की सीमाताईंच्या माध्यमातून असे 100पेक्षा जास्त सभामंडप हे पश्चिम मतदारसंघामध्ये आतापर्यंत तयार झालेले आहेत. आणि फक्त सभामंडपच नाही तर इतरही विकास कामं, रस्त्यांचे असतील, ड्रेनेज लाईन असतील, त्याचबरोबर आमच्या या प्रभाग क्रमांक 29 मधील सेंट्रल पार्कचा विषय असेल, यासाठी 37 कोटीचा निधी जवळपास हा शासनाकडून त्यांनी मंजूर करून आणला. त्याचबरोबर महापालिकेचाही थोडाफार निधी, असा एवढा 37-38 कोटीचा निधी वापरून मोठं असं सेंट्रल पार्क त्या ठिकाणी उभारलं जात आहे. त्याचबरोबर सिडकोतील भूमिगत तारा असतील, या सुद्धा भूमिगत करण्याचं काम, ओव्हरहेड वायर ज्या असतात MSCBच्या, या सुद्धा भूमिगत करण्याचं काम हे मोठ्या प्रमाणात सिडको आणि सातपूर या भागामध्ये आतापर्यंत झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच.
हे विकास कामांची पावती ही येत्या काळामध्ये ताई तुम्हाला नक्कीच या ठिकाणी मतदार
निधि से 50 लाख निधि से ये जो दिव्य भव्य मंडप हुआ, मैं सर्वप्रथम हमारे ओर से, हमारे सभी साधु संतों की ओर से मैं ताई को बहुत बहुत बधाई, शुभकामना देता हूँ. सीमाताई पश्चिम विधानसभा क्षेत्र होते हुए भी नासिक में हर एक कहीं ना कहीं काम में सहयोग रहता है. मैं सीमाताई के साथ में कई कार्यक्रम में उनकी निधि से जहाँ जहाँ निधि सभा मंडप हुआ, स्टेज बना हुआ, सोमेश्वर मंदिर में बहुत बड़ा गार्डन बना है, उसमें भी मैं उद्घाटन करने के लिए गया हूँ. तो ऐसे सामाजिक धार्मिक कार्यक्रम सीमाताई अपने आमदार निधि से आणि अपने परिवार की ओर से आणि बीजेपी सरकार की ओर से कहीं ना कहीं समाज में अच्छा काम करते हैं. जब सीमाताई प्रथम आमदार के लिए टिकट के लिए खड़ा थे तो तीनों आमदार रामदास बाला साहब सानप और सीमाताई, तो उस समय लक्ष्मण साहू जी शहराध्यक्ष थे, तो मेरे हाथ से तीनों आमदार के लिए मेरे हाथ से टिकट तीनों को दिया गया था और तीनों एक साथ में आमदार जीत के आए और तीनों एक साथ में हनुमान जी मंदिर में आए, एक साथ में सब तीनों हनुमान जी की आरती की. ये हनुमान जी की कृपा है, हनुमान जी का आशीर्वाद कहीं ना कहीं आपके पीछे है, क्योंकि प्रभु हनुमान जी का जन्मस्थान यही है. आणि प्रभु राम जी की जब अयोध्या में इस दिव्य भव्य हमारे द्वारा, आप लोग के द्वारा इतना भव्य बना हुआ है, तो हनुमान जी का आशीर्वाद जरूर हम लोग के साथ रहेगा. आणि जो बीजेपी सरकार आणि देश के लिए आणि समाज के लिए आज जो कर रहा है, पूरे साधु संत उनके साथ में है. आणि आप लोगों की जो उद्गार भाव है आणि आप लोग जो सीमाताई प्रति प्रेम है, तो अपना अपने मनोगत आप जो किए, मैं सबको यही अनुरोध करूंगा कि सीमाताई अतिरिक्त बनेगी आणि मंत्री बनेगी. आने वाला सिंहस्थ सीमाताई की देख रेख में नासिक की सिंहस्थ हो, ऐसे हमारा आशा और विश्वास है.
चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नूपुरे चरणी घालविया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा पाहे सदना.
संकटी प्रभावे.
सियावर रामचंद्र की जय, पवन पुत्र हनुमान की जय, जय श्री राम, जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम. भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, सनातन हिंदू धर्म की जय.
पत्रे गळायला लागले. मग आम्ही आपल्या ताईंकडे गेलो, ताईंना विनंती केली. मग आनंद शेठ गौड असेल, गणेश ठाकूर असेल, मी असेल, प्रकाश कांबळे असतील, आम्ही सर्वांनी 2-3 वेळा ताईंची भेट घेतली. पण संपूर्ण सिडकोत विचार केला तर एवढा मोठा मंडप कुठे नसेल, कारण आमचा आग्रहच होता एवढा मोठा सभा मंडप झाला पाहिजे. थोडा वेळ लागला, पण हा 50 लाख निधी देऊन सर्वात मोठा सभामंडप या ठिकाणी ताईंनी सँक्शन केला आणि तो आता पूर्णत्वास आलाय. मी ताईंचे मंडळाच्या वतीनं आणि सर्व भाविकांच्या वतीनं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
लक्षात घेऊन ताईंचं काम आणि विकास कामं सुरू आहेत. त्याचं बऱ्याच ठिकाणी भूमिपूजन अजूनही चालू आहे. 2 महिन्यावर निवडणूक जरी आली असली तरी अनेक ठिकाणी अजूनही भूमिपूजन चालू आहेत, अनेक ठिकाणी फाईल प्रोसेसमध्ये आहे आणि बऱ्याच ठिकाणी उद्घाटन देखील कार्यक्रमाचं झालेलं आहे. आणि त्याच्यातलाच हा भाग म्हणून पवनपुत्र हनुमान मंदिराचं या ठिकाणी सभा मंडपचं उद्घाटन या ठिकाणी त्यांच्या निधीतून झालं. त्याच पद्धतीने मी या ठिकाणी यानंतर मी आपल्या सर्व नगरसेविका, ज्येष्ठ नगरसेविका प्रतिभाताई यांना विनंती करतो.
सामान्य जीवन जगायचं असेल तर मित्रांनो, तुम्हाला साऱ्यांना एकच विनवणी करतो की आपण पाहतोय लोक वेगवेगळे प्रबोधन देऊन किंवा हे करून लालसा देऊन आज आपण या शहरातलं वेगवेगळ्या मंदिरांना किंवा कुठे गाड्या पाठवत असतील, हे पाठवत असतील, अशा याला बळी न पडता आपण साऱ्यांनी एकदा परत भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आणि देशाच्या आज आपण पाहतो की नाशिक शहरातलं वातावरण कधी नव्हे एवढ्या या पद्धतीने दूषित वातावरण झालं की ते लोक आज आपल्या घरापर्यंत पोहोचायला लागले. हा सुद्धा आपण सर्वसामान्य नागरिकांनी विचार करायला हवा.
आपण हनुमान उल्लेख करतो, त्याकरता इथे मूर्तीची स्थापना केली आणि आज बघता बघता मोठं असं मंदिर इथे वास्तव्यास आलेलं आहे. खरं तर आपलं पवननगर, सिडको म्हटलं की पवननगर हा उल्लेख येतोच आणि पवननगर हे नाव पवनपुत्र हनुमान मंदिरामुळे इथे या चौकाला पडलेलं आहे. इथे अनेक भाविक या परिसरातले सर्व नागरिक इथे दर्शनासाठी येत असतात. हनुमान जयंती असेल किंवा काही कार्यक्रम असेल, या मंदिराच्या माध्यमातून सतत विविध उपक्रम राबवले जातात आणि त्यामुळे सगळ्यांना एकत्र करण्याचं काम या मंदिरातल्या ट्रस्टींच्या माध्यमातून होत असतं. अनेक भाविक इथे येऊन त्यांचं काही पूजा असतील किंवा दर्शन असतील इथे घेत असतात. त्यामुळे मी मंदिरातल्या ट्रस्टींचं खरं पहिल्यांदा कौतुक करते, कारण ज्या वेळेला या सभामंडपाचं काम सुरू झालं, आज आपण बघताय प्रत्येकाने कौतुक केलं की हा सभामंडप अतिशय वेगळा आहे आणि खूप छान झालेला आहे. तुम्ही सहज इथे बसू शकतात किंवा सामान ठेवू शकतात किंवा पवारताईंनी सांगितलं इथे टाईल्स चांगले आहेत, डेकोरेशन चांगलं केलं आहे. आणि आतमध्ये जर तुम्ही बघितलं तर यापूर्वी सुद्धा छोटा आतला सभामंडप होता, तो सुद्धा त्यांनी सभागृह हे सर्व ट्रस्टींनी म्हणजे अनिलजी चांदवडकर असतील, बडवे गुरुजी असतील, वांगुरे काका असतील, यांनी स्वतः लक्ष घातलं आणि आज तुम्ही बघितलं तर अतिशय सुंदर असं मंदिराच्या आवारातील पूर्ण सजावट ही अतिशय सुंदर झालेली आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्या वेळेला काम सुरू होतं त्यावेळेला सर्वांनी लक्ष देऊन हे काम पूर्णपणे करून घेतलं, म्हणून आज आपण सगळ्यांना सांगू शकतो आहोत की अतिशय छान सभामंडप आज आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं. मग सांगितलं छायाताईंनी की जवळपास 100 ते 150च्या वर सभामंडप आज बांधून आपण लोकार्पण केलेले आहेत. कालसुद्धा गोविंदनगर येथे गोविंदनगर ज्येष्ठ नागरिक संघ यांना एक विरंगुळा केंद्र बांधून काल त्याचं सुद्धा लोकार्पण झालेलं आहे.
प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.